नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण भोगीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर वर्षाचा पहिलाच येणारा सण म्हणजे मकरसंक्रांत आणि त्याच्या एक दिवस आधी जी येते ती भोगी. तर भोगीसाठी जी मिक्स भाजी बनवली जाते ती कशी बनवायची ते बघणार आहोत आज आपण. तर ही भाजी आज आपण अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीने मराठमोळ्या पद्धतीने कशी बनवायची ते बघूया. तर ही भाजी बनवण्यासाठी काही साहित्य आपल्याला आधी भाजून घ्यायचं आहे. इथे तव्यावर मी थोडं तेल घातलं आणि आता या तेलावर एक मध्यम आकाराचा कांदा थोडा लांब उभा चिरून घेतलेला आहे. हा कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सर्वात आधी आपण वाटण तयार करणार आहोत. त्या वाटणाची ही तयारी आपण करत आहोत. आणि आता या कांद्यामध्येच एक मोठा चमचा भरून मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो आहे तो घेतलेला आहे आणि त्यानंतर एक चमचा भरून मी इथे तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ. व्यवस्थित सर्व साहित्य आपल्याला इथे तेलावर भाजून घ्यायचं आहे. सर्व साहित्य छान भाजून झालेलं आहे आणि आता तव्यावरून मी काढून घेतलं. त्यानंतर आता यामध्ये आपण आलं आणि लसूण घालत आहोत. तर थोडं आलं आहे, 6-7 लसूण पाकळ्या आहेत त्या मी इथे घालून घेतलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर ताजी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता इथे सर्व साहित्य हे जे आहे हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि वाटून घेणार आहोत. एक वाटण आपल्याला इथे तयार करायचं आहे. अगदी आवश्यकता असेल तरच इथे पाणी वापरायचं आहे. वाटण इथे छान बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे दुसरीकडे गॅसवर कढई मी ठेवलेली आहे आणि आता या कढईमध्ये एक चमचा भरून आपल्याला तेल घालायचं आहे. आणि आता या तेलावर आपल्याला काही भाज्या आधी भाजून घ्यायच्या आहे, परतवून घ्यायच्या आहे. तर इथे मी वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे मी एक बटाटा आणि एक वांग घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे वांग आणि बटाटा ते घातलेले आहे. त्यानंतर एक छोट्या आकाराचा गाजर आहे, गोल अशा चकत्या करून घेतलेल्या ते गाजर घातलेलं आहे. त्यानंतर साधारण मूठभर इथे मी वाटाणे घेतलेले आहेत, मटार, तर मटारसुद्धा घालून घेतले. त्यानंतर इथे गवार आहे, फरसबी आहे आणि थोडे तूरदाणे आहेत तर ते सुद्धा इथे घालून घेतलेले आहे. आणि आता सर्व भाज्या व्यवस्थित आपल्याला या तेलावर आधी शेकून घ्यायच्या आहेत. तर या सीझनवर ज्या काही भाज्या असतात त्या भाज्या आपल्याला या मिक्स भाजीमध्ये, या भोगीच्या भाजीमध्ये वापरायच्या असतात. आणि आता यामध्ये मी आपल्या चवीनुसार थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून घेतल्यामुळे या भाज्या व्यवस्थित शिजण्यासही मदत होते आणि खाताना त्या अळणी लागत नाही, चविष्ट लागतात. त्यानंतर साधारण 1 कप मी इथे पाणी घातलं. पाण्यामध्ये सुद्धा आपण व्यवस्थित या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहे. आणि आता यावर आपण झाकण ठेवून मंद आचेवर या भाज्या साधारण 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायच्या आहे.
2 ते 3 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता भाज्या शिजलेल्या आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि आता कढईमध्ये इथे मी 2 मोठे चमचे भरून तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल गरम झालं, लगेच यामध्ये जिरं घातलं. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते संपूर्ण वाटण या तेलामध्ये घालायचं आहे. तेल थोडं मी इथे जास्त घेतलेलं आहे तेलाची तरी छान येण्यासाठी. आणि आता व्यवस्थित हे वाटण मिक्स करून घेतल्यानंतर यात मी पुन्हा 1 चमचा तीळ घातलेली आहे, पांढरे तीळ घातलेले आहे. व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे कमीच ठेवायची आहे. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यात अगदी थोडं पाणी घालून ते पाणी इथे मी ॲड करून घेतलेलं आहे. वाटण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता मी 1 चमचा भरून कांदा लसूण मसाला घालते आहे. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे यामध्ये तिखट घालायचं आहे. तर 1 चमचा भरून मी इथे लाल तिखट घातलेला आहे. तिखट आणि कांदा लसूण मसाला मिक्स करायचा आहे. कांदा लसूण मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. आणि आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालत असताना लक्षात ठेवायचं आहे, आपण भाज्या शिजवत असताना सुद्धा मीठ वापरलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे, मसाला छान फ्राय झालेला आहे. आणि आता यामध्ये आपण ज्या भाज्या सर्वात आधी शेकून घेतलेल्या होत्या तेलावर त्या संपूर्ण भाज्या इथे घालायच्या आहे. व्यवस्थित भाज्या आता या मसाल्यामध्ये मिक्स करायच्या आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे इथे. आणि आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. तर रसा आपल्याला कसा हवा त्यानुसार इथे पाणी कमी जास्त तुम्ही करू शकता. तर खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळ नाही, अशी मीडियम मी भाजी बनवते आहे. व्यवस्थित भाजी मिक्स करायची आहे आणि या भाजीला 2 ते 3 मिनटं मंद आचेवर छान उकडी होऊ द्यायची आहे. आणि आता इथे छान पूर्ण उकडी आल्यानंतर मस्त घमघमाट सुवास सुटलेला आहे भाजीचा. भाजी तयार झालेली आहे, तरी खूप सुंदर आलेली आहे, रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. सर्वात शेवटी यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. ही गरमागरम भोगीची भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत ही सर्व करू शकता. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. धन्यवाद.